Welcome to Tejwarta News. I am pleased to bring you the latest headlines.
Shri संत सेवालाल महाराज मंदिर समोर, लमाणतांडा, देऊळगाव घाट येथे तमाम गोर बंजारा बांधव ASHTI तालुक्याच्या वतीने आयोजित सार्वजनिक संत सेवालाल महाराज जयंती 2026 निमित्त आज विविध धार्मिक व सांस्कृतिक कार्यक्रम मोठ्या उत्साहात पार पडले. या जयंती उत्सवाच्या निमित्ताने सावरगाव फाटा ते लमाणतांडा, देऊळगाव घाट या मार्गावर भव्य मिरवणूक काढण्यात आली. मिरवणुकीत समाज बांधव मोठ्या संख्येने सहभागी झाले होते. त्यानंतर मंदिर परिसरात मूर्ती पूजन व भोग भंडायाचे आयोजन करण्यात आले. कार्यक्रमादरम्यान बंजारा समाजाच्या समृद्ध संस्कृतीचे दर्शन घडविणारे पारंपरिक वेशभूषेत सांस्कृतिक नृत्य सादर करण्यात आले. या नृत्यप्रकारांनी उपस्थितांचे लक्ष वेधून घेतले. या पावन प्रसंगी आमदार सुरेश धस यांनी उपस्थित राहून संत श्री सेवालाल महाराजांच्या चरणी विनम्र अभिवादन केले व समाजाच्या ऐक्याचे महत्त्व अधोरेखित केले. संपूर्ण परिसरात भक्तिमय वातावरण निर्माण झाले होते. जयंती उत्सव यशस्वी करण्यासाठी आयोजक व समाज बांधवांनी विशेष परिश्रम घेतले.